हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय need या क्रियापदाची दहा वाक्य कशी वापरायची, काय वापरायची, होकारार्थी कशी, नकारार्थी कशी, प्रश्नार्थक कशी इत्यादी सगळं काही tips बरोबर मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटच्या वाक्यापर्यंत tips आहेत. सो सुरुवात करूया. Need याचा अर्थ आधी पहिला गरज असणे. Need गरज असणे, इथे आपण हे क्रियापद म्हणून घेतोय. आता need हा शब्द क्रियापद म्हणूनच कायम येतो असं नाही, तो नाम नाऊन म्हणून सुद्धा येतो. आज आपण इथे क्रियापद म्हणून तो घेणार आहोत. Need म्हणजे गरज असणे. आता कुठच्या प्रकारचं क्रियापद आहे need हा शब्द, तर मॉडल किंवा Auxiliary Verb आहे ते. मॉडल किंवा Auxiliary Verb म्हणजेच मराठीत सहाय्यकारी क्रियापद म्हणून ते आहे need हा शब्द. ओके, क्रियापद आहे सहाय्यकारी क्रियापद. आता बघूया सेंटेन्सेस. पहिलं वाक्य, Mitali needs money. Mitali needs money म्हणजे मितालीला पैशांची गरज आहे. मितालीला पैशांची गरज आहे. आता इथे हा जो नीड्स हा शब्द आला आहे ते मुख्य क्रियापद म्हणून आलं आहे, कारण तिथे दुसरं आपण काही नाही घेतलं आहे, मुख्य क्रियापद आहे इथे ह्या वाक्यात, म्हणून मी तिथे लिहिलं आहे मेन वर्ब. ह्या वाक्यात need हा शब्द किंवा हे क्रियापद मेन वर्ब म्हणून आलं आहे. ओके, कारण मिताली नीड्स मनी, तिला पैशांची गरज आहे असं आपण म्हणतोय म्हणून. आणि अजून एक गोष्ट ह्याच वाक्याला, आता मिताली याच्याऐवजी जर आपण सर्वनाम घातलं तर आपण काय म्हणू, मितालीच्या ऐवजी सर्वनाम शी, बरोबर. आणि नियम काय, ही, शी किंवा इट हे असेल कुठच्या काळात, साध्या वर्तमान काळात. हे साधा वर्तमान काळ आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. तर सिम्पल प्रेझेंट टेन्स साध्या वर्तमान काळात जर ही, शी किंवा इट असा हा कर्ता असेल तर क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. नियम आहे क्रियापदाला एस किंवा ई एस हा प्रत्यय लागतो. त्याप्रमाणे इथे नीडला एस लागला, हा इथला एस ॲडिशनल लागला आहे कारण ते मिताली म्हणजे शी हे कर्ता आहे म्हणून. हे झालं पहिल्या वाक्याबद्दल. आता पुढे बघूया, आपण नीडचीच सगळी वाक्य करतोय. दुसरं वाक्य, they really need our help. आता इथे सुद्धा तुम्हाला समजलंच असेल, दे म्हणजे ते सगळेजणं, रिअली खरोखर, need गरज असणं, अवर आपली, हेल्प मदत, त्यांना आपल्या मदतीची खरोखर गरज आहे.
इथे हे नीड हे शब्द किंवा हे क्रियापद काय म्हणून आलं परत? तर परत मेन वर्ब, मुख्य क्रियापद म्हणून आलं, कारण तिथे नीडच्या बरोबर दुसरं काहीही क्रियापद नाही आहे, तर तेच एक क्रियापद आहे वाक्यात आणि म्हणजे ते मुख्य क्रियापद आहे, मेन वर्ब. आणि इथे आता या नीडला एस लावला नाही, त्याला कारण काय? कर्ता आहे आपला दे आणि रूल मगाशी परत वाक्य पण सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातलं. त्याचा मी नियम काय सांगितला मगाशी की जर ही, शी, इट असेल तर क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा. आता इथे दे आहे कर्ता म्हणून, म्हणजे तिथे एस ई एस लावण्याची गरजच नाही आहे, म्हणून फक्त मुख्य क्रियापद आपण नीड असं लिहिलं. They really need our help, त्यांना आपल्या मदतीची खरोखर गरज आहे, असा वाक्याचा अर्थ. नेक्स्ट सेंटेन्स आता तिसरं. You need not worry about your future. You म्हणजे तू किंवा तुम्ही. नीड not वरी, तीन शब्द इथे आहेत आता क्रियापदाच्या जागी. नीड गरज असणं, नॉट म्हणजे नाहीसाठी, नकारार्थी म्हणून, वरी म्हणजे काळजी करणं. इथे आता वरी हे क्रियापद दुसरं आहे, मुख्य क्रियापद आहे, बरोबर. वरी हे मुख्य क्रियापद असल्यामुळे नीड हे क्रियापद आता इथे सहाय्यकारी क्रियापदाचं काम करतं आहे, म्हणून आता इथे नीड हे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि वरी हे मुख्य क्रियापद आहे. वाक्य नकारार्थी असल्यामुळे नीड not असं आपण म्हटलं आहे, गरज नाही असं म्हणायचं आहे. वरच्या दोन वाक्यांमध्ये गरज आहे असं आपण म्हटलं, आत्ता ह्या वाक्यात आपण म्हणायचं आहे गरज नाही. मग तुला गरज नाही, कसली गरज नाही? वरी म्हणजे काळजी करण्याची, अबाउट कशाबद्दलची काळजी? अबाउट your future, तुझ्या भविष्याविषयी, तुझ्या भविष्याबद्दल काळजी करण्याची तुला गरज नाही, किंवा तुमच्या भविष्याबद्दल काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. यू, तू किंवा तुम्ही दोन्ही प्रकारे आपण घेऊ शकतो. नीड not वरी, काळजी करण्याची गरज नाही, हे आहे आपलं क्रियापद. Worry main verb, need auxiliary किंवा मॉडल वर्ब. ओके, आता next sentence, Rakesh need not take tension. परत सब्जेक्ट आला आहे आपला Rakesh. Okay, need not take, मगाचसारखंच need not take हे तिन्ही शब्द क्रियापदाच्या जागी आलेत. नीड म्हणजे गरज असणं, नॉट घेतलाय म्हणून गरज नाही, टेक म्हणजे घेणे, काय घेण्याची गरज नाही आहे? टेन्शन. कोणाला घे गरज नाही आहे? राकेशला. राकेशला टेन्शन घेण्याची गरज नाही. वाक्य करताना पहिला कर्ता घ्यायचा, मग नेहमी ऑक्झिलिअरी वर्ब म्हणून जे काही असेल, सहाय्यकारी क्रियापद जे असेल ते घ्यायचं, त्यानंतर मुख्य क्रियापद घ्यायचं आणि त्याच्या पुढे जे बोलायचं असेल तो शब्द घ्यायचा.
या क्रमाने राकेश हा आपला कर्ता आपण घेतला. इथे ऑक्झिलिअरी किंवा सहाय्यकारी क्रियापद आहे need, ते आपण घेतलं. मुख्य क्रियापद आहे टेक, ते घेतलं. आणि पुढे आपल्याला बोलायचं आहे टेन्शनबद्दल, म्हणून टेन्शन हा शब्द पुढे लिहिला. आणि अजून एक गोष्ट, ह्या वाक्यात आपण म्हणायचं आहे टेन्शन घेण्याची गरज नाही असं आपल्याला म्हणायचं आहे. नाही नकारार्थी कुठे घालणार शब्द, तर Auxiliary Verb म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद यांच्यामध्ये नॉट हा शब्द घालायचा, असं लक्षात ठेवायचं. ही अशा पद्धतीने त्याची रचना आहे. तिन्ही शब्द क्रियापदातच येत आहेत. Need not worry, need not take, दोन्ही सेम प्रकारे आपण केलेत. हा प्रकार एकदा लक्षात ठेवला की चुकत नाही वाक्य बनवताना. ओके, मग हे झाला Rakesh need not take tension. अर्थ झाला की राकेशला टेन्शन घेण्याची गरज नाही. गरज नाही हा शब्द आपण बरेचदा मराठीत म्हणत असतो. इंग्लिशमध्ये करताना या अशा पद्धतीने need हा शब्द घेऊन तो बनवायचा आहे. ओके, आता next sentence, I need not overthink. आता इथे सब्जेक्ट आपला काय आहे, कर्ता काय आहे, आय. पुढे झालं need not overthink, अख्खं येतं क्रियापदाच्या जागी, म्हणून need Auxiliary म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद झालं. नकारार्थी म्हणायचं आहे म्हणून आपण मध्ये नॉट घातलं आणि ओव्हरथिंक अतिविचार इथे क्रियापद म्हणून आलं आहे आणि म्हणून ते झालं मुख्य क्रियापद, मेन वर्ब. ओके, मग परत रचना ह्या वरच्यांसारखी, need not worry, need not take, need not overthink. आणि अर्थ आहे मला अतिविचार करण्याची गरज नाही. I need not overthink, मला अतिविचार करण्याची गरज नाही. रचना लक्षात ठेवा जेव्हा नकारार्थी करायचं आहे. ओके, आता next, need she buy that car, प्रश्नचिन्ह म्हणजेच आपण प्रश्न विचारला. प्रश्न जेव्हा बनवायचे असतात आणि जेव्हा त्या वाक्यांमध्ये एक सहाय्यकारी क्रियापद असतं आणि एक मुख्य क्रियापद असतं, त्यावेळेला आपल्याला काय करायचं, सहाय्यकारी क्रियापद पहिलं घ्यायचं. त्याप्रमाणे इथे आपण need हे सहाय्यकारी क्रियापद पहिलं घेतलं. ओके, त्यानंतर कर्ता घ्यायचा. त्याप्रमाणे शी म्हणजे ती हा कर्ता ह्या वाक्यात असल्यामुळे तो घेतला, need she. Bye हे मुख्य क्रियापद, ते त्या कर्त्यानंतर घ्यायचं. ही रचना पण प्रश्नांसाठी लक्षात ठेवायची. कशी रचना मी बोलले, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, मुख्य क्रियापद आणि पुढे काय असेल ते. Need she buy that car, ती कार, that car ती कार. Need म्हणजे गरज असणं, शी म्हणजे ती, बाय म्हणजे विकत घेणं. तिला ती कार विकत घेण्याची गरज आहे का, हा प्रश्न आहे. तिला ती कार विकत घेण्याची गरज आहे का. इंग्लिश बनवताना काय विचार करणार, गरज आहे का, विकत घेणं हे तर सरळपणे मेन वर्ब आहे. गरज आहे का हे सहाय्यकारी क्रियापद आहे, मग need आधी घ्यायचं म्हणून गरज म्हणून need क्रियापद म्हणून need. तिला म्हणायचं आहे म्हणून कर्ता नंतर घ्यायचा need she.
विकत घेणं हे मुख्य क्रियापद, ते त्यापुढे need she buy ती कार, that car असं बनवायचं प्रश्न. ओके, आता next sentence, we need not participate, need we? आता इथे काय ते परत वेगळ्या प्रकारे, वी म्हणजे आम्ही, तो झाला आपला कर्ता म्हणजेच सब्जेक्ट, हे तर क्लिअर झालंच आहे. नीड not participate परत वरच्यासारखं झालं, need not worry, need not take, need not overthink, same way need not participate, कारण वाक्य नकारार्थी आहे. नीड म्हणजे गरज, पा नॉट म्हणजे नाही, पार्टिसिपेट म्हणजे सहभाग घेणं. आपल्याला सहभाग घेण्याची गरज नाही. हे एक वाक्य आपण बनवलं, आपल्याला सहभाग घेण्याची गरज नाही. जर कोणाला आपण बोलतोय कोणाशी आणि कोणाला तरी आपण विचारतोय आपल्याला सहभाग घेण्याची गरज नाही, नाही ना, नीड we, ते जे आहे ते जे बोलतो आहे का गरज, असंही म्हणू शकतो. गरज आहे तर गरज आहे, त्या पद्धतीने नीड we असं पुढे आणखीन एक प्रश्न बनवता. पहिलं आपलं वाक्य झालं, त्याच्यापुढे त्याच वाक्याला जोडून तो प्रश्न आला, we need not participate, need we, आपल्याला सहभाग घेण्याची गरज नाही, गरज आहे अशा अर्थी आपल्याला गरज आहे म्हणून नीड we. Okay, इथे पण आपण त्यासाठी नीड घेतलं, प्रश्न बनवण्यासाठी हे सेपरेटली म्हणून मध्ये कॉमा घातला आहे, सेपरेटली नीड घेतलं. असा अजून एक प्रकार नीड हे क्रियापद वाक वापरण्याचा. आता पुढचं number eight, do you need to share your problem? आता इथे प्रश्नच आहे परत सरळपणे, डू किंवा डज जेव्हा येतं तेव्हा तो प्रश्न किंवा ते वाक्य प्रश्नार्थक वाक्य साध्या वर्तमान काळातलं असतं, हे लक्षात ठेवायचं. डू किंवा डज जेव्हा येईल तेव्हा ते वाक्य असतं साधा वर्तमान काळ, आणि साधा वर्तमान काळ असल्यामुळेच डू किंवा डज सेपरेट घेऊन प्रश्न बनवायचा. एकतर डू घ्यायचं किंवा डज घ्यायचं. आता डू कधी आणि डज कधी या दोन्हीसाठी मी एकत्र सांगते, कारण नवव्या वाक्यात पण डजने सुरुवात केलेला प्रश्न मी घेतला आहे. हां, दोन्हीसाठी एकत्र सांगते, आठ आणि नऊ. डू आणि डज काय फरक आहे? तर डज हे आपण वापरणार आहोत ही, शी, इट हा आपला कर्ता असेल तर, आणि डू आपण वापरणार आहोत I, we, दे आणि यू ह्यापैकी काहीही आपला कर्ता असेल तर डज आणि do. Okay, आता त्या पद्धतीने तुम्ही बघा इथे do, you, you हा आपला कर्ता आहे ना, इथे यू कर्ता असल्यामुळे प्रश्न बनवताना डू घ्यायचा की डज घ्यायचा, तर डू घ्यायचा. I, we, दे, यूसाठी do. तसा आपण इथे डू घेतला, यू घेतला. ओके, you म्हणजे कर्ता घेतला, तू किंवा तुम्ही.
Need to share, need गरज असणं. आता इथे नीड हे परत मुख्य क्रियापदाचं काम करतं आहे. Do you need, हां, तुला गरज आहे का, बस एवढाच मेन प्रश्न आहे. आता कसली गरज आहे का ते पुढे लिहिलं आहे. To share your problem. To share म्हणजे कोणाशी तरी ते बोलणं, कोणाशी तरी त्याचं बोलून मनातलं सगळं मोकळं करणं, याला म्हणतात शेअरिंग. तर शेअर your problem, तुझा प्रॉब्लेम किंवा तुमचा प्रॉब्लेम शेअर करण्याची तुला किंवा तुम्हाला गरज आहे का, असा पूर्ण अर्थ आहे त्या प्रश्नाचा. असं हे पुढेचं पार्ट असतो तो पुढचा वेगळा लिहायचा. मग मेन प्रश्न पहिला बनवायचा, do you need. परत इथे पहिलं घेतलं डू किंवा डज, कारण ते सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात आहे. कर्ता घेतला, नीड आपलं मुख्य क्रियापद घेतलं आणि मग पुढे जे आपल्याला बोलायचं आहे ते लिहिलं. आता परत अख्खं वाचते. Do you need to share your problem, पूर्ण अर्थ काय, तुला तुझा प्रॉब्लेम किंवा तुझ तुमचा प्रॉब्लेम, आता तुम्हाला म्हटलं तर तुमचा प्रॉब्लेम शेअर करण्याची गरज आहे का, असा प्रश्न मराठीतला. तसंच पुढचं बघूया. Does she need to continue her job? Same way, फक्त डूच्या ऐवजी डज का घेतला आपण? आपण आत्ता कर्ता काय घेतला, शी. आणि मगाशी मी काय सांगितलं नियम, डज he she it यापैकी काहीही कर्ता जर असेल तर त्यासाठी आपण घ्यायचा आहे डज, आणि म्हणून इथे शी हा कर्ता घेतल्यामुळे आपण घेतला does. Does she need, need परत मुख्य क्रियापद झालं. डज she need, तिला गरज आहे का. एवढ्याच तीन शब्दांचा अर्थ डज she need. प्रश्न अर्थ तिला गरज आहे का. आता पुढे कसली गरज आहे का ते पुढे लिहायचं आहे. To continue her job, continue म्हणजे चालू ठेवणं, हर जॉब तिचा जॉब, तिची नोकरी, तिचं काम, तिचा जॉब चालू ठेवण्याची तिला गरज आहे का, असा पूर्ण अर्थ. Does she need to continue her job, तिला तिचा जॉब चालू ठेवण्याची गरज आहे का, असा अर्थ इंग्लिश मराठी दोन्ही प्रश्न त्याचा. ओके, आता पुढे he need not have gone there. इथे आपला कर्ता he need not have gone, एवढे चारही शब्द आले क्रियापदाच्या जागी. ही म्हणजे तो, नीड not गरज नाही, have gone तिथे जाण्याची, देअर म्हणजे तिथे, हां, त्याला तिथे जाण्याची गरज नव्हती. म्हणजेच काय अर्थ, इनडायरेक्टली आपण काय सांगतोय, तो तिथे गेलेला होता, बरोबर, गेलेला आहे म्हणा, नुकताच गेलेला होता, कारण ते वर्तमानकाळी वाक्य आहे, हॅव आलं की वर्तमानकाळी येते, म्हणून तो नुकताच तिथे गेलेला आहे. आणि दुसरं कोणतरी जर बोलत असेल त्याच्याबद्दल तर काय म्हणेल, त्याच्या मते, त्या दुसऱ्या माणसाच्या मते त्याला तिथे जाण्याची गरज नव्हती आत्ता. हे जे आपण मराठीत बोलतो ते सेम टू सेम वाक्य इंग्लिशमध्ये अशा पद्धतीने करायचं. त्याला तिथे जाण्याची गरज नव्हती, आत्ता मी मुद्दाम म्हटलं वर्तमानकाळी आहे ते दाखवण्यासाठी, समजण्यासाठी.
त्याला मुख्य कर्ता झाला आपला तो, म्हणून ही. गरज नव्हती म्हणून need not. परत आपण सहाय्यकारी क्रियापद आधी घेतलं, नॉटमध्ये घातला आणि पुढे मुख्य क्रियापद घेतलं. तिथे जाण्याची, आत्ता तिथे गे जाण्याची गरज नव्हती म्हणून have gone, नुकतीच केलेली क्रिया वर्तमान काळातली, तेव्हा आपण हॅव घेतो किंवा हॅज घेतो. इथे सरळपणे हॅव, कारण पाठीमागे ह्याला जोडून पाठीमागे ही शी इट नाही आहे म्हणून तो काही प्रश्नच येत नाही. Have have आणि हॅव नंतर गॉन हे आहे तिसरं रूप क्रियापदाचं, ते वापरायचं असतं जेव्हा आपण हॅव घेतो तेव्हा, म्हणून गो वेंट गॉन, तसं ते आपण गॉन घेतलं, क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं. आता हे गो मुख्य क्रियापद, वेंट हे भूतकाळी रूप दुसरं, गॉन हे तिसरं रूप, पास्ट पार्टिसिपल असं त्याला म्हणतात, ते तिसरं रूप हॅव नंतर घ्यायचं. त्याप्रमाणे आपण हॅव नंतर गॉन तिसरं रूप घेतलं. Need not have gone तिथे, देअर, असं आपलं वाक्य बनलं. He need not have gone there, त्याला तिथे जाण्याची गरज नव्हती. आणि हे वर्तमानकाळी वाक्य आहे, नव्हती म्हटलं तरीही, कारण ते आत्ता नुकतीच वर्तमान काळात झालेली ती क्रिया आहे. आणि दुसरं आपण बोलतोय की तिथे जाण्याची गरज नव्हती त्याला आत्ता, आत्ता म्हणायच्यासाठी वर्तमान काळ. फार तर आपण इथे he need not have gone there now असं म्हणू शकतो, जर आपल्याला अगदी स्पेसिफिकली क्लिअर करायचं असेल तर. Otherwise there is no need. परत कसं म्हटलं मी, there is no need, हेही एक वाक्य आहे additional. There is no need, there is no need म्हणजेच गरज नाही. मी जसं आत्ता कशा अर्थी म्हटलं तुम्हाला लक्षात आलंच असेल, अशा पद्धतीने आपण नीड हा शब्द भरपूर वेळा वापरतो. There is no need, गरज नाही. ओके, ही झाली आजची नीड या क्रियापदाची वाक्य. फक्त इंग्लिश वाचते आणि मी आज थांबते. पहिल्यांदा आधी नीड हे क्रियापद आहे, अर्थ आहे गरज असणं, आणि बेसिकली मुख्यत्वे ते मॉडल किंवा Auxiliary Verb येतो, म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद आहे. आता मी फक्त इंग्लिश वा वाक्य वाचणार आहे, कशासाठी, मनात जरा कानात जरा ऐकून ऐकून ती लक्षात राहू देत, शब्द कसे काय कसं बोलायचं आहे, म्हणून फक्त एकदा इंग्लिश नुसतं वाचते, बाकी काही आता मी सांगत नाही परत. Mitali needs money. They really need our help. You need not worry about your future. Rakesh need not take tension. I need not overthink. Need she buy that car? We need not participate. Need we? Do you need to share your problem? Does she need to continue her job? He need not have gone there in bracket now. अशी ही आजची वाक्य. I hope तुम्हाला निश्चित समजली असतील. एक सेकंद पटकन स्क्रीनशॉट काढायचं तर काढून घ्या. आणि thank you very much for watching this video today. Bye.